नमस्कार श्रोते हो, I I care foundation प्रस्तुत आशा एक्सेलन्स सेंटरच्या माध्यमातून ASHASamvad या कार्यक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील एपिसोड्समध्ये आपण जीवन कौशल्यांचे प्रकार पाहिले, त्यामध्ये संवाद कौशल्ये, मागील भागात आपण पाहिलं की समुपदेशन कौशल्ये काय आहेत, त्याचे महत्त्व कळालं, आपण ते कशा पद्धतीत आपल्या जीवनामध्ये वापरायचे, कार्यक्षेत्रामध्ये वापरायचे तेही आपल्याला कळालेलं आहे. पण ह्या एपिसोडमध्ये आज अतिशय एक महत्त्वाचं कौशल्य आपण शिकणार आहोत आणि ते महत्त्वाचं जीवन कौशल्य आहे ताण तणाव व्यवस्थापन. आणि आजही आपल्याबरोबर इथं उपस्थित आहेत, वेळात वेळ काढलेला आहे त्यांनी, डॉक्टर स्मिता कुलकर्णी मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
अ, माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असा राहील की ताणतणाव म्हणजे नक्की काय?
हां, हे खरंच आहे. म्हणजे आपल्याला ताण आलाय असं आपण बऱ्याचदा म्हणतो. पण ते ताण-तणाव म्हणजे नक्की काय हे आपल्याला कधी-कधी स्पष्ट नसतं. आणि खरं तर ताण-तणाव म्हणजे नक्की काय हे आपण वेगवेगळ्या शब्दांमध्ये अ, सांगू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ अ, असामान्य निकड, बंधनं किंवा संधी अ, याच्यामुळे येणारं दडपण म्हणजे ताण असं आपण अ, म्हणू शकतो. किंवा कोणताही प्रसंग अथवा प्रासंगिक बदलाला अ, जो नकारात्मक बऱ्याचदा शारीरिक आणि भावनिक प्रतिसाद आपण देतो त्याला तणाव असं म्हटलं जातं. किंवा बऱ्याचदा मनातले अ, अनावश्यक किंवा नकारात्मक विचारांच्या गर्दीमुळे मनाची जी स्थिती होते अ, तिला सुद्धा ताण किंवा तणाव असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात अ, ताण म्हटलं की त्रास किंवा काहीतरी जीवाला धोका असं आपल्याला वाटत असतं. आणि अ, याच्या संदर्भामध्ये अ, दोन शास्त्रज्ञांचं नावला घ्यायला आवडेल. एक म्हणजे लाझारस आणि पोपमन. अ, यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अ, ताण ज- म्हणजे काय हे अ, त्याची एक व्याख्या केलेली आहे. तर अ, ते असं म्हणतात की ताण ही अशी एक अंतर्गत मनस्थिती आहे जी शरीराकडनं होणाऱ्या भौतिक गरजांमुळं निर्माण होते किंवा हानिकारक ठरू शकणाऱ्या आणि नियंत्रण न करता येणाऱ्या किंवा साधक वर्तनाच्या संसाधनापलीकडे जाणाऱ्या वातावरणामुळे किंवा सामाजिक वा- परिस्थितीमुळे अ, हे निर्माण झालेलं असतं. अशी त्यांनी अ, ताणाची छान व्याख्या अ, केलेली आहे. थोडक्यात अ, काही धोका, घटना किंवा बदल यांना सामान्यतः ताणतणाव निर्माण करणारे घटक असं आपण मानतो. आणि तणाव हे बऱ्याचदा अंतर्गत म्हणजे विचार, समज, दृष्टिकोन किंवा कधी-कधी बाह्य म्हणजे कधी-कधी नुकसान किंवा दुःखद प्रसंग असे हे अ, ताणतणाव असू शकतात, अंतर्गत किंवा बाह्य.
आणि जेव्हा आपण ताणाचा असा विचार करू करत असतो तेव्हा ताणतणावाचे प्रामुख्यानं दोन प्रकार आहेत. म्हणजे असं नाहीये की नेहमी हा ताण आपल्याला वाईटच आहे असं नाहीये. तर एक प्रकारचा ताण असा असतो ज्याला सकारात्मक ताण असं म्हटलं जातं किंवा you stress असं त्याला म्हटलं जातं. हा तणाव जेव्हा निर्माण होतो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला उत्साह आणि प्रेरणा या दोन गोष्टी मिळत असतात. म्हणजे उदाहरणार्थ एखादी नवीन जबाबदारी आपण घेत असतो किंवा नवीन पोस्टिंग साठी आपण जात असतो तेव्हा ताण असतो, पण एक नवीन जबाबदारीचा उत्साह सुद्धा असतो किंवा आपल्या मनासारखी पोस्टिंग असेल तर आपल्याला उत्साह वाटत असतो. किंवा परीक्षा सुद्धा कधी कधी आपल्याला हवी हवीशी वाटते. म्हणजे परीक्षा असली की जसं आपण उत्साहानं, ताण येतो अभ्यासाचा, पण टाइम टेबल घोषित झालं कीच आपल्याला छान वाटायला लागतं की चला आता वर्षभर हे जे शिकलोय ते पटकन एकदा परीक्षा देऊन आपण मोकळं व्हावं. किंवा एखादं नवीन कौशल्य जेव्हा आपण शिकतो तेव्हा हा ताण आपल्याला बऱ्याचदा हवा हवासा वाटतो. म्हणजे याला आपण सकारात्मक ताण किंवा you stress असं म्हटलं जातं. पण हा जेव्हा खूप जास्ती ताण असतो आणि जो नकारात्मक किंवा डिस्ट्रेस कशाला म्हणायचं, तर जो ताण आपल्याला मानसिक आणि शारीरिक अशी दोन्हीही पद्धतीने आपली हानी करतो त्याला नकारात्मक ताण किंवा डिस्ट्रेस असं म्हणतात. उदाहरणं द्यायचं झालं तर काही लोक मग सततची काळजी करत असतात किंवा इतका आपल्याला ताण आलेला असतो की आपल्याला त्याच्यामुळे झोप येईनाशी होते, झोपेवर त्याचा परिणाम झालेला असतो किंवा आपली चिडचिड वाढलेली असते. तर हे सगळे नकारात्मक किंवा डिस्ट्रेसची उदाहरणं मी सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीनं ताणतणाव हा सकारात्मक किंवा नकारात्मक असा असू शकतो. ह्या एपिसोडमध्ये प्रामुख्यानं आपण जे बोलतो आहे ते अशा डिस्ट्रेस किंवा नकारात्मक ताण आणि त्या ताणतणावाचं व्यवस्थापन हा आजच्या एपिसोडचा आपला फोकस आहे.
मॅम, मगाशी तुम्ही बोलत असताना तुम्ही एकदम बोलला की ताण व्यवस्थापन, मग ती ताण व्यवस्थापन म्हणजे नक्की काय आहे हो?
ताण तर आपल्या सगळ्यांना येतो, पण त्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे आपल्याला माहिती नसतं. तर तणाव व्यवस्थापन असं आपण जेव्हा म्हणतो आहे तेव्हा शारीरिक, मानसिक आणि भावनिक दडपण कमी करण्यासाठी आपण जी तंत्र किंवा एक वेगळ्या पद्धतीची एक प्रक्रिया आपण आपल्या शरीर मनात करत असतो त्याला तणाव व्यवस्थापन असं म्हणतात. आणि तणाव हा खरं तर जीवनाचा अविभाज्य भाग आहे, पण अशी योग्य तंत्र आपण वापरली किंवा ती आपल्याला माहिती असली, ही कौशल्य आपल्याजवळ असली तर तो नियंत्रित करून आपल्याला आयुष्य आपलं अधिक सकारात्मक आणि संतुलित बनवता येतं. आणि असं जेव्हा आपण तणावाचं छान व्यवस्थापन करतो तेव्हा मग आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे चांगलं राहायला मदत होते किंवा आत्मविश्वास आपला आणि एकंदरीतच उत्पादकता वाढवायला तणाव व्यवस्थापनामुळे आपल्याला चालना मिळते.
एकंदरीतच, कारण माणूस हा समाजप्रिय मा प्राणी आहे असं आपण नेहमी म्हणतो, तर आपले जे सगळे आंतरवैयक्तिक संबंध असतात, इंटरपर्सनल रिलेशन ज्याला म्हणतो, ते संबंध सुधारायला आपल्याला मदत होते. आणि एकंदरीतच ताणतणाव आला की पहिला जो प्रतिसाद आपली चिडचिड व्हायला लागते. तर जेव्हा असं ताणतणावाचं उत्तम व्यवस्थापन आपण करू शकतो तेव्हा चिडचिड आपली कमी होते आणि ह्याचा एकत्रित परिणाम म्हणून जशी उत्पादकता वाढते तशी आपली निर्णय क्षमता सुधारायला फार त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून अशा ताणतणाव व्यवस्थापनाचे व्यवस वेगवेगळे उपाय आपल्याला माहिती असणं किंवा ही कौशल्य आपण आत्मसात करणं आणि ज्यावेळी असा ताण यायला लागलेला आहे तेव्हा ती वापरणं हा एक अगदी कळीचा मुद्दा ठरतो.
मला एक सांगा की ह्या ताणतणावाच्या काही टप्पे आहेत का किंवा काही पायऱ्या आहेत का?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे की तणाव आल्यानंतर काय काय घडतं. आणि मग आपण कधीतरी म्हणतो ना की अचानक तणाव वाढल्यानंतर मग एखाद्या व्याधीला आपण बळी पडतो. पण असा एकदा ताण आला की व्याधी लगेच होते असा काही भाग नसतो. तर टप्प्याटप्प्यानं त्या तणावाला आपण जसजसं सामोरं जातो आणि जर ताणतणावांचं व्यवस्थापन आपण नीट नाही करू शकलो तर मग अशा पद्धतीच्या व्याधींना आपल्याला सामोरं जायला लागतं. म्हणून या तणावाच्या पायऱ्या लक्षात घेणं थोडंसं फार महत्त्वाचं आहे. सेली नावाचा एक सायंटिस्ट आहे, तुम्ही गुगल पण करू शकता आणि त्याच्याबद्दल माहिती घेऊ शकता. त्यांना ताणतणावाच्या संदर्भामध्ये खूप संशोधन केलेलं आहे आणि मग त्याच्या असं लक्षात आलं की कोणत्याही तणावात्मक प्रसंगाला सामोरं जाताना आपण तीन पर्यायामधनं जात असतो आणि या तीन पायऱ्या ज्या आहेत त्यांना आपण जनरल ॲडॅप्टेशन सिंड्रोम असं म्हणतात. आणि याचं श्रेय मी आत्ता सांगितलं त्याच्या त्याप्रमाणे सेली यांना जातं. तर त्यातली पहिली स्टेज कुठली आहे तर ती अलार्म स्टेज आहे. दुसरी जी स्टेज आहे ती प्रतिकाराची स्टेज आहे आणि तिसरी जी स्टेज आहे किंवा तिसरी पायरी, तिसरा टप्पा जो आहे तो एक्झॉशन म्हणजे थकवा, ही तिसरी पायरी आहे. या ती तीनही पायऱ्यांबद्दल मी थोडंसं तुम्हाला काही उदाहरणं देऊन हे समजवण्याचा प्रयत्न करते. पहिली जी पायरी आहे ती अलार्म स्टेजची आहे असं मी म्हणाले. जेव्हा तुम्हाला एखादी तणावपूर्ण घटना अनुभवायला सुरुवात होते किंवा ताण यायला लागतो तेव्हा आपल्याला जाणवतं की आता काहीतरी तणाव पूर्ण आहे इथं. तेव्हा पहिल्यांदा शरीर आणि मनामध्ये बदल व्हायला लागतात आणि असे जेव्हा बदल घडायला लागतात तेव्हा हा अनुभव किंवा धारणा तुमच्या शरीराच्या सामान्य संतुलन जे असतं, आपलं नॉर्मल बॅलन्स जो एक असतो त्याच्यामध्ये व्यत्यय निर्माण होतो. आणि मग लगेचच असा व्यत्यय किंवा इम्बॅलन्स जेव्हा निर्माण होतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक अशी एक अद्भुत योजना आहे की तणावाच्या म्हणजे समतोलाच्या दिशेनं आपलं शरीर मन लगेच प्रयत्न करायला लागतं.
म्हणून मग लगेचच आपलं शरीर शक्य तितक्या प्रभावीपणे प्रभावीपणे ह्या ताणतणावांना प्रतिसाद द्यायला सुरुवात करते. उदाहरण काय, तर जेव्हा ताण येतो तेव्हा आपलं हृदय गती एकदम वाढून जाते, कारण आपल्याला त्या तणावाला सम सामोरं जायचं असतं, बरोबर आहे? किंवा आपण जोरात श्वसन करतो, बरोबर आहे? वाढीव श्वसन, वाढलेली हृदय गती किंवा तापमानात घट होते आपल्या त्वचेमध्ये, किंवा एक हार्मोनल म्हणजे ॲड्रेनल ग्रंथीची वाढती उत्तेजना, हे सगळी जी काय छोटे छोटे आपल्या शारा शरीरामध्ये बदल दिसत आहेत, हे म्हणजे आपण त्या ताणतणावांना प्रतिसाद द्यायला सुरुवात केलेली आहे. ही पहिली स्टेज आहे. दुसरी स्टेज काय आहे, तर प्रतिकार असं त्याला म्हटलेलं आहे. या अवस्थेमध्ये काय होतं, तर शरीर तणावामुळं झालेलं कोणतंही नुकसान दुरुस्त करण्याची प्रक्रिया सुरू करून तणावाचा सामना करण्याचा, म्हणजे त्या तणावाला आपण जुळवून घेण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतो. आणि मग असं जेव्हा आपण सुरू झालेली असते सगळी प्रक्रिया, तेव्हा अनेक बदल आपल्यामध्ये घडायला सुरुवात होतात. आणि ह्या दुसऱ्या स्टेजमध्ये आपण असतो ना, तेव्हा आपल्यातले बदल आपल्यापेक्षा कदाचित आपल्या घरच्यांना जास्त जाणवतात. म्हणजे आपले मित्र असतील, कुटुंब कुटुंबातल्या इतर व्यक्ती असतील किंवा सहकारी असतील, त्यांच्या हे बदल जास्त लक्षात येतं. आणि अशा वेळी तुम्ही ओव्हरलोडपर्यंत पोचत नाही ना, हे तुम्ही याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून जर तुमचे घरचे असे काही फीडबॅक तुम्हाला देत असतील ह्या स्टेजमध्ये, तर ते खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर आपल्या बिहेवियरमध्ये म्हणजे वर्तनामध्ये, विचारामध्ये आणि भावनेमध्ये या तीनही निर्देशिकांवर काही काहीतरी बदल आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे उदाहरणार्थ वर्तनाच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं तर कुटुंब, शाळा किंवा सर्वसाधारणपणे एकंदरीत जीवनातला आपला उत्साह थोडा कमी होऊन जातो. आणि इतर वेळी आपण हा हिरीहिरीनं आपली बाजू मांडणारे असतो, पण जेव्हा सेकंड स्टेजमध्ये असतो तेव्हा आपण माघार घ्यायला थोडीशी सुरुवात करतो. त्याचप्रमाणे महत्त्वाचा बदल म्हणजे खाण्याच्या सवयींमध्ये आपल्या बदल होतो. आयदर आपण खूप जास्त खायला लागतो किंवा कमी खायला लागतो असं होऊ शकतं. आणि निद्रानाश म्हणजे एकतर निद्रानाश जसं भुकेच्या बाबतीत आहे जास्त किंवा कमी, तसंच खूप झोप येते किंवा झोप खूप आपली कमी होऊन जाते आणि राग, थकवा हे प्रकार आपल्याला जाणवायला लागतात. दुसरा म्हणजे विचारांमध्ये काय बदल होतो, तर बऱ्याचदा आपण पूर्वी एखादी आपल्याला आलेली अडचण खूप चांगली सोडवू शकत असतो, पण आता जेव्हा सेकंड स्टेजमध्ये असतो तेव्हा आपले ते स्किल्स एकदम कमी होऊन जातात आणि आपण बऱ्याचदा गोंधळलेले किंवा अति असे दक्ष असे झालेलं असतो. आणि भावनांच्या बद्दल म्हणाल तर अश्रू वारंवार वाईट वाटणं किंवा डोळ्यातनं पाणी येणं किंवा भिंती, चिंता, घबराट किंवा सारखा राग येणं, नैराश्य अशा तीव्र भावना आपल्यामध्ये निर्माण होतात आणि त्याचं एकंदरीतच दडपण आपल्याला जाणवायला लागतं. तर ही झाली दुसरी स्टेज. आणि तिसरी स्टेज काय आहे? तिसरी स्टेज तुम्हाला माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये थकवा किंवा एक्झॉशनची स्टेज असं म्हणतात. या व्यव अवस्थेमध्ये काय होतं तर आपण जो काही आपला समतोलाच्या दिशेनं बदल घडणं अपेक्षित असतं, तर इतका जास्ती ताण असतो की त्या तणावाचं व्यवस्थापन आपल्याकडून प्रभावी करणं अशक्य होऊन जातं आणि शरीर आणि मनाचं नुकसान आपण भरून काढू शकत नाही. म्हणजे संतुलनाच्या दिशेनं परिवर्तनाला आपण सामोरं जाऊ शकत नाही. म्हणजे ही एक्झॅक्टली रिव्हर्स रिव्हर्सल स्टेज आहे अलार्म स्टेजच्या, कारण ह्याच्यामध्ये खूप दीर्घकाळ असा तो ताण आपल्यावर राहिलेला असतो आणि त्याच्यामुळे काय होतं तर it results in wear and tear किंवा अगदी एक्स्ट्रीम केसेसमध्ये मृत्यू. म्हणजे इतका ताण आलेला आहे आपल्या हृदयावर की शेवटच्या घटकेला असं होतं की तो ताण आपल्या हृदयाला सहन होत नाही आणि आपण असं म्हणतो की एखादी व्यक्ती हार्ट अटॅकनी गेली. बरोबर आहे. ताणतणाव हे त्याला कारण असू शकतो. आणि या तिसऱ्या स्टेजमध्ये अशी अनेक तुम्हाला म्हणजे पचनाचे विकार तुम्हाला बघायला मिळतात. म्हणजे शरीरावर ते परिणाम अल्टिमेटली तुम्हाला दिसायला लागलेले असतात. पचनाचे विकार होऊ शकतात किंवा एकदम अलिप्त भाव, काहीच भावभावना तुम्ही दाखवत नाही समोरच्याला, सतत डोकेदुखी, निद्रानाश, संताप भयंकर अशा गोष्टींना तुम्ही सामोरं जाता. तर अशा पद्धतीनं या तीन पायऱ्या लक्षात घेणं आणि आपण ताणतणावाच्या कुठल्या पायरीमध्ये आहेत, कुठल्या टप्प्यावर आहेत हे माहिती करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
पण हे ताणाची काही त्यांना कारणं असणार आहेत, मग मला ते कारणं कशी शोधायची मी किंवा काय असं कसं सांगाल?
सर्वसाधारण ताणाची काय कारणं आहेत ते मी तुम्हाला सांगते. ती ऐकल्यावर तुम्हाला सगळ्यांना हे जाणवेल की हो, अशा कारणांमुळे, ह्यातल्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे तुम्हाला सुद्धा ताणाचा तुम्ही अनुभव घेतला असणार आहे. पहिलं म्हणजे सगळ्यांनी अनुभवलेली ही गोष्ट आहे की आपल्याला जेव्हा खूप जास्त काम पडतं तेव्हा आपल्याला ताण येतो. मग ते ऑफिसमध्ये असू दे किंवा आता घरामध्ये काहीतरी लग्न समारंभ असतो किंवा काहीतरी घर आपण बदलत असतो, तर अशा वेळी खूप घरामध्ये पण आपल्याला काम पडले, ऑफिसमध्ये काम पडले, तर त्या कामामुळे आपल्याला ताण येऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी आपण एखादी जबाबदारी आपल्यावर आलेली असते, कुणीतरी दिलेली असते, पण ती जबाबदारी आपण टाळायचा प्रयत्न करतो आणि जसं आता मी म्हटलं की काम केल्यामुळं ताण आला, पण ही जबाबदारी टाळलीत तुम्ही आणि काम केलं नाहीत, म्हणजे अपेक्षित होतं पण काम केलं नाही, तर त्याचाही ताण आपल्या मनावर, शरीराला जाणवायला लागतो.
त्याच्यानंतर बऱ्याचदा आणखीन एक महत्त्वाचं कारण, त्याचा सुद्धा आपल्या सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे, ते म्हणजे एकमेकांचे संबंध बिघडल्यामुळे येणारा ताण. ताण नात्यामध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे, मग त्या अगदी जवळची नाती असतील किंवा प्रोफेशनल लाईफमध्ये मित्रमैत्रिणी किंवा आपले सहकारी यांच्याशी संबंध बिघडल्यामुळे जो काही गोष्ट घडते त्या वातावरणामुळे आपल्याला ताण येतो. तसंच भावनांचं असंतुलन याच्यामुळे बऱ्याचदा ताण किंवा नैराश्य याचा आपण सामना करतो, कारण आपल्या भावनांचं नियंत्रण योग्य पद्धतीनं आपल्याला करणं शक्य होत नाही आणि मग नको त्या भावनांचं प्रदर्शन आपण करत सुटतो आणि त्याच्यामुळे आपल्याला ताण येतो. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे चुकीच्या अपेक्षा आणि लोभामुळं बऱ्याचदा ताण येतो. मग या चुकीच्या अपेक्षा आपण आपल्या स्वतःबद्दल पण कधी कधी केलेल्या असतात किंवा इतरांच्या आपल्याबद्दलच्या काहीतरी अपेक्षा असतात, त्याच्यामुळे ताण येतो. म्हणजे आता उदाहरणार्थ माझी स्वतःबद्दलची चुकीची अपेक्षा म्हणजे एखाद्या परीक्षेत मला शंभरपैकी शंभर गुण मिळणार, म्हणजे आता डिस्क्रिप्टिव्ह एखादा विषय आहे, मराठी, हिंदी असे विषय आहेत, तिथे डिस्क्रिप्टिव्ह आपण खूप लिहित असतो आणि अशा पेपरमध्ये शंभरपैकी शंभर मला मार्क पडणार अशी जर मी स्वतःवर अपेक्षा लादून घेतली तर मग त्याचा मला ताण येऊ शकतो. कारण भाषेमध्ये पैकीच्या पैकी मिळणं हे थोडंसं कठीण असतं. गणितामध्ये, संस्कृतमध्ये जिथे ग्रामर हा भाग जास्त असतो तिथे आपल्याला शंभरपैकी शंभर मिळू शकतो. किंवा इतरांनी म्हणजे माझी कपॅसिटी पंच्याहत्तर टक्के मिळवण्याचीच आहे, पण माझ्या पालकांना असं वाटतं की मी बोर्डातच आली पाहिजे आणि मला नव्वद टक्के मार्क मिळाले तरच मला मेडिकल किंवा इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळणार आहे. तर या चुकीच्या अपेक्षामुळे ताण येऊ शकतो. किंवा कधी कधी लोभ आपल्याला सुटलेला असतो आणि त्या लोभापायी आपण आपल्याला ताण आपण स्वतःहून ओढवून घेतलेला असतो. म्हणजे कधी कधी आपल्याला माहिती असतं की ही जबाबदारी मी घ्यायला नकोय, पण कदाचित ती जबाबदारी घेतल्यामुळे मला काहीतरी मॉनेटरी गेन मिळणार असतात आणि म्हणून त्यावेळी आपण जबाबदारी घेऊन टाकतो, पण नंतर लक्षात येतं की आपण अतिलोभ केलेला आहे आणि आता त्याचा आपल्याला त्रास व्हायला लागलेला आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्यामध्ये सगळ्यांमध्येच काही दुर्गुण असतात किंवा आपण चुकीची कामं करतो जी नॉर्मली एक्सपेक्ट केली जात नाही. म्हणजे एखाद्याशी वारंवार खोटं बोलतो आपण किंवा मदत न करता तो कसा संकटात पडेल असं आपण काहीतरी कृत्य करत असतो आणि अशी दुष्कर्म किंवा असे काही दुर्गुणांचं प्रदर्शन जेव्हा आपल्याकडून होतं तेव्हा आपसुकच त्यातून आपण ताणाला सामोरं जात असतो.
अ, त्याच्यानंतर काही आपल्या चुकीच्या सवयींमुळे आपल्याला अ, ताण येऊ शकतो. त्याच्यामध्ये मद्यपान असेल किंवा अ, सिगरेट ओढणं असेल, अशा किंवा मादक पदार्थांचं सेवन असेल, तर अशा गोष्टी जेव्हा तुम्ही करता तेव्हा पण तुमच्यावर अ, ताण येऊ शकतो. अ, त्याच्यानंतर कधी-कधी आपल्या मनामध्ये खूप गिल्टी फिलिंग येतं. म्हणजे कधी-कधी जसं अ, घरामध्ये आपले कोणीतरी म्हातारे अ, व्यक्ती असतात, आजी-आजोबा असतील किंवा आई-वडील असतील आणि अ, त्यांना खरोखरच त्यांच्या वयानुसार काहीतरी त्रास होत असतो. अ, पण विनाकारण आपल्यामध्ये ती गिल्ट असते की आपण चांगली ट्रीटमेंट दिली नाही म्हणून अ, ती व्यक्ती अ, व्यवस्थित अ, राहिली नाही किंवा लवकर गेली, अशा पद्धतीचा अपराधी अ, भाव असतो आणि त्या अपराधी भावामुळे आपल्याला सारखा ताण येतो किंवा एखाद्याच्या मृत्यूला आपण कारणीभूत आहे असं कधी अ, विचार असतात किंवा एखाद्या आपल्या मुलाची ॲडमिशन आपण त्याला फायनान्शियल सपोर्ट नाही करू शकलो म्हणून तो परदेशी नाही जाऊ शकला, अशा पद्धतीच्या भावना असतील तर आपल्याला अ, ताण येस- येतो. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट, ती पण आपण वारंवार अनुभवतो की आपल्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट आहे आणि त्याला जेव्हा आपल्याला सामोरं जावं लागतं तेव्हा अशामुळे आपल्याला भरपूर ताण येतो. तर ही साधारण स- अ, ताण येण्याची सर्वसाधारण कारणं असं अ, सांगितलेली आहे.
अ, पण मॅडम, मला असं विचारायचं होतं की मला ताण आलाय हे मी नक्की ओळखायचं कसं, म्हणजे काय होतं नक्की?
ताण ओळखायचा कसा आणि अ, जेव्हा ताण येतो तेव्हा कोणती कोणती लक्षणं आपल्याला दिसतात? तर लक्षणांबद्दल बोलायचं झालं तर एकतर शारीरिक लक्षणं आपल्याला अ, काही दिसतात, काही लक्षणं ही मानसिक असतात, काही भावनिक असतात आणि काही गोष्टी या वर्तनात अ, बदल या अनुषंगानं ती लक्षणं आपल्याला अ, दिसायला लागतात. तर मी जस्ट तुम्हाला आता सर्वसाधारण तुम्हाला अ, काय काय अशी लक्षणं दिसू शकतात हे सांगते. अ, पहिलं म्हणजे शारीरिक लक्षणं अ, जर आपण बघितली तर जेव्हा ताण असतो तेव्हा अ, बऱ्याचदा आपल्याला सतत थकवा अ, जाणवायला लागतो. अ, तसंच आपले उबदार आणि घामानं भिजलेले हातपाय, असं सारखं घाम घाम अ, यायला लाग लागतो आपल्याला. त्याच्यानंतर आपले जे स्नायू आहेत त्याच्यामध्ये काहीसा तणाव आपल्याला अ, जाणवायला लागतो आणि ताणतणावामुळं बऱ्याचदा डोकेदुखी अ, सुद्धा आपल्याला वारंवार डोकं आपलं दुखण्याची शक्यता असते. अ, महत्त्वाचं दुसरं म्हणजे ताण जेव्हा असतो तेव्हा पचन संस्थेवर आपल्या अ, त्याचा लगेचच अ, परिणाम होतो. त्यामुळं पचन संस्थांच्या समस्यांचा वेगवेगळा सामना आपल्याला करायला लागतो. त्याच्यानंतर झोप न येणं हे एक आणखीन एक कॉमन लक्षण आहे. अ, मगाशी सांगितली अ, त्यातली काही कारणं आपण बघितलेली आहेत. तर हृदयाची गती वाढणं किंवा धडधड होणं ही सगळी शारीरिक लक्षणं किंवा ह्यापैकी काही लक्षणं तुम्हाला अनुभवायला मिळतील.
दुसरा जी गोष्ट आहे म्हणजे मानसिक लक्षणांबद्दल आपण बोलूया की मेंदूवर या मानसिक तणावाचा कसा प्रभाव होतो. तर बऱ्याचदा जेव्हा ताणामध्ये येतो तेव्हा एकतर प्रचंड विचार, विचारांचं चक्र सुरू होतं आणि सतत चिंता आपण बऱ्याचदा करायला लागतो. आणि मग असं असलं म्हणजे विचार वाढले आणि चिंता चिंता असा सतत करायला लागलो की मग एकाग्र मन आपलं होत नाही, तर एकाग्रतेची कमतरता होते. आणि मग जेव्हा एकाग्रता नसते आणि असे विचार वाढलेले असतात त्याचा साहजिक परिणाम कशावर होतो, तर आपण गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये राहायला लागतो आणि त्यामुळे निर्णय क्षमतेवर आपल्या खूप परिणाम होतो. चिडचिडेपणा किंवा निराशा अशा गोष्टी आपल्याला जाणवायला लागतात आणि कुठलंही नवीन काम किंवा नवीन विचार करण्याची आपल्याला इच्छा होत नाही. तर ही काही मानसिक लक्षणं जेव्हा जर तुम्हाला तुमच्यामध्ये दिसत असतील तर खूप शक्यता आहे की तुम्ही कुठल्या ना कुठल्या ताणाला साम समोर जात असाल. भावनांवर काय परिणाम होतो ताणाचा, तर भावनांवर खूप जास्ती भावना आपल्या प्रभावित होतात. बऱ्याचदा आपल्याला वाईट वाटत असतं, त्यामुळे वारंवार डोळ्यातनं पाणी येणं, कुणाला सांगू न शकणं. त्याच्यानंतर आपला जो आत्मविश्वास असतो तो बऱ्याचदा कमी होतो आणि राग ही पण गोष्ट बऱ्याचदा छोट्या छोट्या गोष्टींवर कधीही न चिडणारे आपण हळूहळू छोट्या छोट्या गोष्टींवर चिडायला लागलोय असं लक्षात येतं आणि ही गोष्ट आजूबाजूच्यांना पटकन कॅच होते, लक्षात येतं. तसाच ताण असला तर पूर्वीच्या आत्मविश्वास गमावल्यामुळे आपल्याला काही कृती करताना भीती वाटायला लागते उगीचच, आणि म्हणजे भीती वाटते तेव्हा चिंता, मग हे असं होईल का, तसं होईल का, असं आपल्याला आपण करायला लागतो. आणि आत्मसमजूत म्हणजे आपल्याबद्दलच स्वतःबद्दल नक्की काय होतं आहे याच्याबद्दल आपली ती समजूत कमी होऊन जाते आणि एकंदरीतच आपण कोणाशी बोलत असतो पूर्वी ते बोलणं सगळं कमी होऊन जातं. आणि मग वर्तनामध्ये काय बदल होतो, तर बऱ्याचदा मगाशी पण मी त्याचा उल्लेख केला होता त्या तीन पायऱ्या बघत असताना, तर अधिक खाणं किंवा खूप खूप कमी खाणं असं बदल आपल्यामध्ये दिसून येतात. हे सगळे वर्तनातले बदल आहेत. ताण असताना काही लोक आपल्या कशा न कशा तरी व्यसनाचा आधार घेतात. जेव्हा ताण असतो तेव्हा तो दारू प्यायला लागलाय असं आपण म्हणतो, बरोबर आहे, ताणामुळे तो दारू प्यायला लागलाय किंवा सिगरेट ओढायला लागलाय. तर अशा पद्धतीनं व्यसनाधीनता वाढते.
चिडचिड मगाशी सांगितलेलं आहे. आवश्यक गोष्टींमध्ये बराचसा विलंब करतो आपण, म्हणजे काही काही कृती त्या त्या वेळेला आपण त्या गोष्टी पूर्ण करणं तर आपण चालढकल करायला लागतो. आज नाही उद्या निर्णय घेऊ, आज बाजारात जायचं तर जाऊ दे की उद्या, असे आपण आपले निर्णय आवश्यक गोष्टींमध्ये विलंब करायला लागतो आणि मग ह्या सगळ्याचा परिणाम आपल्याला एकत्रित शरीर मनावर दिसायला लागतो. आणि म्हणून ताणाची तीव्रता किती आहे आणि काय काय लक्षणं दिसते ह्याच्यामध्ये आपलं स्वतःचं निरीक्षण आपण करणं आणि वेळीच जागृत होणं आणि त्या ताणतणावाचं व्यवस्थापन करणं हे अशा वेळी फार महत्त्वाचं ठरतं.
मॅडम, मला असं विचारायचं होतं की आता मला कळालं की मला स्ट्रेस आला आहे किंवा मला ताण आला आहे, ताणतणाव मला जाणवत आहे, तर मग मी ह्याच्यावरती उपाय काय केले पाहिजेत?
खरं तर हाच कळीचा मुद्दा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ताणतणाव येतोय हे सगळ्यांनाच मान्य आहे आणि काही लक्षणं आता आजच्या एपिसोडमध्ये ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सगळी ह्यातली काही लक्षणं आपल्यामध्ये आहेतच. आणि उपाय करू शकतो का, तर निश्चितच ताणतणावाचं व्यवस्थापन आपण खूप चांगल्या पद्धतीनं करू शकतो आणि मानसशास्त्रामध्ये आणि योगाभ्यासामध्ये खूप चांगली तंत्र ताणतणाव व्यवस्थापनासाठी सांगितली गेलेली आहे. पण मला वाटतं आजच्या वेळेचं बंधन लक्षात घेता हे ताणतणावाचे जे उपाय मानसशास्त्र आणि योगाभ्यासात सांगितलेले आहे ते आपण पुढच्या भागामध्ये सविस्तर तपशीलवार पाहूयात असं मला वाटतं.
तर श्रोते हो, तुम्ही सखोल असं ज्ञान प्राप्त केलेलं आहे आज ताणतणाव व्यवस्थापनाचं, पण याहीपेक्षा सखोल आपण पुढच्या एपिसोडमध्ये देणार आहोत. तर आठवणीनं पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका. पण त्याआधी मी डॉक्टर स्मिता कुलकर्णी मॅमचे आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला ताणतणाव व्यवस्थापन याच्यावरती माहिती दिली आहे आणि अजून सखोल माहिती ते पुढं देणार आहे. तर तुम्हीही लक्षात ठेवा की आज जे काही शिकलात ते तुम्हाला काय काय कळालं ते आजच्या एपिसोडच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंटची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.